नमस्कार मंडळी, तर आज आपण गोळी वाटण करणार आहोत. तर ही एक पारंपरिकच रेसिपी आहे. पूर्वीच्या काळी मिक्सर नव्हता, तर त्यावेळेस असं गोळी वाटण करून ठेवायचे, कारण प्रत्येक वेळेस मसाला बनवणं काही शक्य नव्हतं. तर त्यापूर्वी लोकं बघा असं गोळी वाटण करून घ्यायचे, परंतु मला असं वाटतं की आत्ताच्या जगात हे खूपच गरजेचं आहे, कारण आत्ताच्या महिला नोकरी करतात किंवा एखादा व्यवसाय करतात, तर त्यांना तितकासा वेळ भेटत नाही की वाटण वगैरे करावं. तर असं सगळ्यांसाठीच उपयुक्त असं गोळी वाटण आज आपण बनवणार आहोत. त्याच्यासाठी चार कांदे, पाव वाटी डाळवं घेतले, एक खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे, एक इंची आलं आणि दोन लसणाच्या कांड्या सोलून घेतलेल्या आहेत. आता सगळ्यात अगोदर कांद्याचे बारीक स्लाईस करायचे आणि खोबरं खिसून घ्यायचं आहे. तर चला मग आपण आता गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे आणि तेल अगदी थोडंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण उभा चिरलेला बारीक कांदा छान असा परतून घेणार आहोत. परंतु कांद्यासोबतच आपण लसूण आणि अद्रक देखील छान असं भाजून घेणार आहोत. तर कांद्यामधला संपूर्ण पाण्याचा अंश जाईपर्यंत छान लालसर कांदा होईपर्यंत आपण भाजून घ्यायचा आहे. तर ह्या गोळी वाटणापासून आहे ना तुम्ही शाकाहारी किंवा मांसाहारी दोन्ही भाज्या करू शकता आणि अतिशय उपयुक्त आहे. हा मसाला एक महिना सहज टिकतो. तुम्ही एखाद्या डब्यामध्ये ठेवून फ्रीजमध्ये ते ठेवू शकता किंवा बाहेर जरी ठेवला तरी पंधरा ते वीस दिवस सहज हा मसाला आहे तसा व्यवस्थित राहतो. आता कांद्यामध्ये आपण लसूण आणि आलं घातलेलं आहे, ते देखील आपण कांद्यासोबत छान असं भाजून घ्यायचं आहे. कांदा भाजताना गॅस थोडा मोठाच ठेवा, म्हणजे कांदा पटकन भाजला जातो आणि अगदी व्यवस्थित भाजला जातो. तर बघा कांदा असा अशा प्रकारे सुट्टा करून घ्यायचा आणि अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर एकदा जर हा मसाला करून ठेवला ना तर आपला स्वयंपाक अगदी झटपट होतो. कोणत्याही भाजी, रस्सा भाजीत किंवा सुक्या भाजीत तुम्ही हा मसाला घालून भाजी बनवा, अतिशय सुंदर अशी भाजी लागते आणि वेळेची देखील खूप बचत होते. तर खरंच एकदा हा मसाला ट्राय करून बघा आणि मग सांगा. तर बघा कांदा छान असा भाजून झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकाल किती कांदा होता आणि केवढूसा झाला आहे. छान कांदा भाजून झाला आहे. आता हा आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात, कारण ह्याच कढईमध्ये आपण खोबरं आता भाजून घेणार आहोत. तर कांदा आता आपण एका डिशमध्ये काढून घेतलेला आहे बघा. आता पुन्हा तेल कढईमध्ये घालायचं नाहीये, त्या कढईमध्येच आता आपण खोबरं भाजून घेणार आहोत. तर खोबरं छान असं बघा बारीक खिसून घेतलेलं आहे मी. तर खोबरं खिसून का घ्यायचं, तर आपण मिक्सरला बारीक करत असताना छान ते एकजीव असं बारीक झालं पाहिजे खोबरं, कारण पटकन बारीक होत नाही, त्याचे थोडे तुकडे असे राहतात, तर तसे राहू नये, छान आपली पेस्ट व्हावी ह्याच्यासाठी खोबरं छान असं खिसून घ्यायचं. आणि आता बघा त्याच्यामध्येच मी डाळवं देखील टाकलेलं आहे. हे हरभरे डाळीचं जे आपण चिवड्यामध्ये डाळवं वापरतो ना ते हे डाळवं आहे. जर तुमच्याकडे डाळवं नसेल तर दोन चमचे तुम्ही बेसन पीठ वापरा, परंतु बेसन पीठ सेपरेट असं भाजून घ्या व्यवस्थित. आता डाळवं घालण्याचं कारण जो आपल्या रश्श्याला कट येतो, तर्री येते किंवा घट्टसरपणा जो रश्श्याला येतो ना तो ह्या डाळव्यामुळेच येतो, त्यामुळे डाळवं अजिबात स्किप करू नका. आता आपण भाजलेला कांदा, लसूण आणि अद्रक देखील ह्यामध्ये मिक्स केलेलं आहे. खोबरं देखील आपण छान लालसर भाजून घेतलेलं. आता बघा अर्धा चमचा हळद, चार चमचे लाल तिखट आणि चवीनुसार मीठ म्हणजे एक चमचा मीठ घातलेलं आहे. आता गॅस बंद करून हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हा आमचा घरगुती मसाला आहे बरं का, तुमचा जर विकतचा असेल ना तर एक चमचा धना पावडर आणि एक चमचा जिरा पावडर नक्की वापरा. आता बघा गॅस बंद करून हे अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून झाल्यानंतर हे मिश्रण पूर्णपणे थंड होऊन द्यायचं आहे आणि थंड झाल्यावरच आपण वाटायचं आहे. तर लक्षात घ्या, वाटताना अजिबात पाण्याचा वापर करू नका, कारण खूप छान असं हे वाटण तयार होतं. तर तुम्ही पाहू शकाल किती सुंदर कलर आला आहे आणि सगळे मसाले अगदी व्यवस्थित भाजलेले आहेत. तर मिक्सरचं भांडं देखील अगदी स्वच्छ आणि कोरडं घ्या, ओलसरपणा जरासुद्धा नको आहे त्याच्यात, कारण हा आपल्याला मसाला टिकवून ठेवायचा आहे. तर बघा आता दोन बॅचमध्ये आपण हा मसाला वाटून घेणार आहोत. तर सुरुवातीला मी निम्मा मसाला यामध्ये घेतलेला आहे. आता वाटण्याची देखील जरा वेगळी पद्धत आहे, ती तुम्ही बघून घ्या. सुरुवातीला मिक्सर चालू बंद चालू बंद केल्यानंतर ते झाकण काढायचं आहे आणि त्यानंतर चमच्याने किंवा चाकूच्या साहाय्याने हे मिश्रण असं खाली ढकलून घ्यायचे, कारण आपण यामध्ये पाण्याचा वापर करत नाही आहे, त्यामुळे सगळं मिश्रण छान एकजीव वाटलं गेलं पाहिजे. त्यासाठी असं चालू बंद मिक्सर करायचा आणि चाकू किंवा चमच्याच्या साहाय्याने असं मिश्रण सारखं हलवून घ्यायचं आहे. मिक्सरनंतर तुम्ही एकसारखा चालू करून छान हे वाटण वाटून घ्यायचे. तर तुम्ही पाहू शकाल मस्त असं वाटण आपलं वाटून झालेलं आहे. चला मग एका ताटामध्ये हे वाटण काढून घेऊयात आणि दुसऱ्या बॅचमध्ये देखील आपण हा मसाला वाटून घेणार आहोत. तर किती छान असा मसाला बघा वाटला गेलेला आहे, सगळीकडे एकसारखा असा वाटला गेला आहे आणि छान असा घट्टसर झालेला आहे. तर चला आता दुसऱ्या बॅचमध्ये देखील आपण मसाला हा वाटून घ्यायचा आहे. तर खूप सा सिंपल आणि झटकन होणारी रेसिपी आहे, तसेच तुमच्या रोजच्या जेवणातील खूप मोठा वेळ अशी वाचवते ही रेसिपी. तर ह्या रेसिपीसाठी पटकन एक लाईक करून घ्या आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ह्याचं सर्व सामान लिहून देते, ते बघून तुम्ही अगदी त्याच प्रमाणात हा मसाला करून बघा. तुम्ही पाहू शकाल मस्त असं आपलं गोळी वाटणाचा मसाला तयार झालेला आहे. पूर्वीच्या काळी असा मसाला करून बाहेर ठेवायचे, महिनाभर छान असा मसाला टिकायचा. तर आत्ताच्या महिलांना नोकरी व्यवसायामुळे खूप धावपळ होते, तर त्यांच्यासाठी तर अतिशय उपयुक्त आहे. झटपट अशी रेसिपी होते तर ह्या गोळी वाटणामुळे, आणि भरपूर साऱ्या भरपूर प्रकारच्या भाज्या ह्या गोळी वाटणापासून तुम्ही करू शकता, अगदी शाकाहारी देखील आणि मांसाहारी देखील. तर चला मग छान असं गोळी वाटण आपलं तयार झालं आहे. तर चला तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कॉमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करा. Thank you.